सुरक्षा विधेयक रद्द, सुरक्षा विधेयक रद्द. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो.
आंबेडकरांनी संविधान या देशाला अर्पण केलं आणि त्या संविधानात मूलभूत स्वातंत्र्य, जनतेच्या मतांचा आदर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे दिले आहे. हे शासन बाबासाहेब आंबेडकरांना आज खोटं पाडण्याची त्यांची तयारी दिसते आहे. जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत लोकांची आणि बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे. तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर आम्ही न्याय मागू, रस्त्यावर न्याय नाही मिळाल्यास काय होत असते हे बांगलादेश आणि नेपाळने तुम्हाला दाखवलं आहे. सावध व्हा, सावध व्हा, वेळीच सावध व्हा, अन्यथा तुम्हालाही जनता रस्त्यावर खेचून खेचून मारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे जे जनसुरक्षा कायदा लागू करण्यात आलेला आहे तो या सर्वसामान्य व्यक्तीच्या विरोधात मध्ये आहे. जर आपल्यावर काही कुठलाही अन्याय झाला तर काय करणार आपण? आंदोलन करणार. आता आंदोलनच करायचं नाही म्हटलं, भाव बेरोजगारी कुठं मागायची, महागाई या विरोधात आपल्याला जर आवाजच उठवता येणार नाही तर हे कायदा कशासाठी आणलेले आहे? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. उद्या गणपती दुर्गादेवीमध्ये असे जे डीजेवर बंदी आणलेली आहे, हे त्याच्यातला एक प्रकार आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नष्ट करण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. उद्या या मोदी मीडियाच्या विरोधात जे पत्रकार न्यूज लावणार त्यांच्या पण विरोधात हे कायदा आहे. या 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 कायद्याच्या विरोधात आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन एक निवेदन देऊन मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचणार आहे आणि हा कायदा रद्द करण्याची आम्ही मागणी करत आहे.
या सरकारचा जनसुरक्षा विधेयक रद्द, लोकशाही विरोधी रद्द.
जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्र सरकार व प्रशासनाद्वारे जबरदस्ती लागू करण्यात येत आहे. परंतु आज महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या कायद्याच्या विरोधात आंदोलने राज्यभर करण्यात येत आहेत, कारण या कायद्याअंतर्गत जे शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य नागरिक आहे यांचा मूलभूत अधिकार हिरकावून नेण्याचं काम या कायद्यामार्फत होत आहे. कुठलंही आंदोलन केलं किंवा कुठला आवाज उठवला तर सरकार आणि शासनाला सरळ त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात येईल. त्यामुळं कुठंतरी सरकार हे सर्वसामान्य जनतेचा आणि कास्तकार बांधवांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे या कायद्याचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध होत आहे. 13,000 हरकती प्राप्त झालेल्या आहे विरोधात या कायद्याच्या, तरी सुद्धा सरकार जबरदस्तीने हा कायदा या महाराष्ट्राच्या भोळ्या बाबळ्या जनतेवर लागू करण्याचा प्रयत्न करत आहे. याचा धिक्कार आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो आहे आणि तहसीलदार मार्फत.